आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
लातूर जिल्ह्यातील मांजरा व तेरणा नदीवरील 14 बराज 100% भरले. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय मंत्री विलासराव देशमुख यांच्या दूरदृष्टीतून मांजरा, तेरणा व रेणा या तीन नद्यांवर एकूण 27 बराज उभारण्यात आले. गेल्या 10 दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे. या पावसामुळे लातूर तालुक्यातील साई, नागझरी, शिवनी, खुलगापूर, बिंदगीहाळ, होसूर, भुसनी हे मांजरा नदीवरील 7 बराज 100% भरले आहेत. तर तेरणा नदीवरील राजेगाव, किल्लारी क्रमांक 2, लिंबाळा, गुंजरगा, औराद शहाजानी, तगरखेडा हे 7 बराज 100% भरले आहेत. तसेच वांगदरी, कारसा पोरेगाव, डोंगरगाव हे बराज, या बराजमध्ये 90%पेक्षा जास्त पाणीसाठा आहे.